ही जी Ladki bahin योजना होती ही फक्त मतं मिळवण्यासाठी सरकारने केली होती का?
योजना लॉन्च केली होती, घोषणा झाली होती, तेव्हा घोषणा झाल्यानंतर लगेचच 2-3 महिन्यानंतर विधानसभा निवडणुका लागल्या.
Jarange Patil उपोषणाला बसले होते, त्यानंतर आरक्षण वगैरे मिळालं, बट नंतरच्या काही काळामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर फडणवीसांचे पोस्टर दिसले. पूर्ण कॅम्पेनिंग मध्ये 40-50 कोटी PR मध्ये त्यांनी खर्च केले, तर हे कितपत योग्य आहे?
मला वाटतं त्यांनी ते खर्च केलेले नाही आहे, ते कोणी लावलेत काय लावलेत ते जरा तपासलं पाहिजे.
मध्यंतरी नितीन गडकरीवरती, त्यांच्या मुलांवरती खूप सारे आरोप झाले E20.
भारतामध्ये जी प्रगती दिसत आहे किंवा जी डेव्हलपमेंट दिसते त्याच्यामध्ये खूप मोठा वाटा गडकरी साहेबांचा आहे, त्यांच्या कार्याचा आहे.
सो राजकारणामधला प्रवास कसा काय स्टार्ट झाला, इकडे येण्याची कल्पना कशी काय?
महागर्जना रॅलीला मी गेले आणि तिथे मोदीजींची जी डेव्हलपमेंटची इमेज आहे त्याच्यावर म्हणजे ते प्रभावित होऊन ठरवलं की आपण सुद्धा राजकारणामध्ये गेलं पाहिजे.
की तुमचे मिस्टर जे आहेत विद्याधर महाले, ते फडणवीस साहेबांसोबत काम करतात, सो त्यांच्या कामाचा अनुभवाचा तुम्हाला इथे फायदा होत असेल.
पहिल्या टर्ममध्ये तर कुठल्याही आमदाराला मंत्रालय कळायलाच उशीर लागतो.
महिलेसाठी वेगळे चॅलेंजेस असतात, सो तुम्हाला काय वाटतं की महिला म्हणून काम करताना काही वेगळे चॅलेंजेस तुम्हाला आले का?
महिला म्हणून चॅलेंजेस येतात. जो मुक्त वावर पुरुष करू शकते तो महिलांना थोडा रिस्ट्रिक्टेड राहतो. 2-3 वर्षाआधी त्या पेठच्या पुलावरती एक तरुण वाहून गेला होता, एक महिला वाहून गेली होती. तर या वर्षी पूर आला, परंतु
पहिला प्रश्न माझा तुम्हाला हा आहे की तुमचं राजकारणाचं काही बॅकग्राऊंड नाही, तुमच्या फॅमिलीमध्ये तुम्ही राजकारणामध्ये नाही, तुम्ही देखील फार्मसी वगैरे केलेली आहे. सो राजकारणामधला प्रवास कसा काय स्टार्ट झाला, इकडे येण्याची कल्पना कशी काय?
राजकारणामध्ये इंटरेस्ट होता थोडाफार, परंतु प्रत्यक्षात कधी निवडणूक लढवावी किंवा लढेल असं कधी कल्पना केलेली नव्हती किंवा अशा काही अपेक्षा पण नव्हत्या. चिखली मतदारसंघामधून एक आश्वासक चेहरा भारतीय जनता पार्टी शोधत होती. माझे पती विद्याधरजी महाले हे विरोधी पक्षनेत्यांकडे PS होते आणि कुठेतरी मग त्यांचा त्या पक्षाशी सुद्धा पक्षामध्ये काय चालू आहे, काय घडामोडी आहे असा संबंध येत होता. त्या संबंधामधून एकदा सहज म्हणून एक सर्वसामान्य नागरिक म्हणून मी मोदीजींची महागर्जना रॅली होती, ते मुख्यमंत्री होते गुजरातचे तेव्हा, त्या महागर्जना रॅलीला मी गेले आणि तिथे मोदीजींची जी डेव्हलपमेंटची इमेज आहे त्याच्यावर म्हणजे ते प्रभावित होऊन ठरवलं की आपण सुद्धा राजकारणामध्ये गेलं पाहिजे. आपला विदर्भ हा कायमच तिथे विदर्भ म्हटल्यास मागासलेला हा शब्द येतो, तर हा मागासलेला शब्द पुसण्यासाठी सर्वांनी टीम वर्क मिळून जर का काम केलं तरच ते शक्य होईल. आणि विदर्भातून त्यावेळेला म्हणजे फडणवीस साहेबांचा एक आश्वासक चेहरा पुढे येत होता, गडकरी साहेब होते.
सुधीरभाऊ मुनगंटीवार, बावनकुळे साहेब, असे आमचे भाऊसाहेब फुंडकर, असे चांगले नावं नेतृत्व विदर्भाला होतं भारतीय जनता पार्टीमधून. मग तेव्हा निर्णय घेतला की आपण सुद्धा आपल्या भागाच्या विकासासाठी, डेव्हलपमेंटसाठी राजकारणामध्ये आलं पाहिजे आणि भारतीय जनता पार्टी आपण निवडली.
बरोबर. पण एक महिला म्हणून काम करताना आता ज्यावेळेस तुम्ही राजकारणाचा प्रवास चालू केला असेल, एका महिलेसाठी वेगळे चॅलेंजेस असतात. सो तुम्हाला काय वाटतं की महिला म्हणून काम करताना काही वेगळे चॅलेंजेस तुम्हाला आले का आणि त्याला कसं ओव्हरकम केलं?
महिला म्हणून चॅलेंजेस येतात. जो मुक्त वावर पुरुष करू शकते
हो.
तो महिलांना थोडा रिस्ट्रिक्टेड राहतो. इच्छा असूनही काही ठिकाणी मुक्तपणे वावरता येत नाही किंवा तो विषय हाताळता येत नाही.
बरोबर.
तर अशा वेळेला थोड्या अडचणी असतात, परंतु प्रशासनासोबत जर का घेतलं, प्रशासनासोबत घेऊन त्या अडचणीवरती मात करता येते किंवा इच्छाशक्ती जर का असेल काम करण्याची तर काम करता येते चांगल्या पद्धतीने.
बरोबर. आता तुम्ही म्हटलं की तुमचे मिस्टर जे आहेत ते विद्याधर महाले, ते फडणवीस साहेबांसोबत काम करतायत. सो त्यांच्या कामाच्या अनुभवाचा तुम्हाला इथे फायदा होत असेल, तर तो फायदा कसा होतो?
हो, 100% 100% फायदा होतो. एकतर पहिल्या टर्ममध्ये तर कुठल्याही आमदाराला मंत्रालय कळायलाच उशीर लागतो.
हो.
विद्याधर महाले तिथे विधानभवन असेल, मंत्रालय असेल, 2004 पासनं ते आहेत. खूप मोठा प्रशासकीय अनुभव त्यांना आहे आणि त्याचा फायदा नक्कीच मतदारसंघामध्ये मला फंड आणण्यासाठी होतो किंवा एखाद्या ज्या वैयक्तिक लाभाच्या योजना आहेत त्याचं प्रॉपर इम्प्लिमेंटेशन करण्यासाठी त्या ठिकाणी होतो. आणि प्रशासकीय अधिकाऱ्यांमध्ये सुद्धा, कर्मचाऱ्यांमध्ये सुद्धा बाबा आमदार श्वेताताई जे आहे ते आपल्या परिवारातला एक घटक आहे, परिवारातला एक सदस्य आहे, आपल्या परिवारातला एक म्हणजे अधिकारी कर्मचाऱ्यांच्या परिवारातला एक व्यक्ती आमदार झालेला आहे, त्याच्यामुळे त्यांच्याकडनं सुद्धा सहकार्य मिळतं.
बरोबर. आता थोडंसं मला या विषयावरती यायचंय की आता तुम्ही बीजेपीचे आमदार आहात, भरपूर सारे मध्यंतरी आरोप देखील झाले, भ्रष्टाचाराचे आरोप झाले. एक महिला आमदार म्हणून मला तुम्हाला हे विचारायचं की Ladki bahin योजनामध्ये 2200 पेक्षा जास्त जे सरकारी कर्मचारी आहेत, शासकीय कामामध्ये महिला आहेत, तर त्यांना देखील त्याचा लाभ मिळाला. तर ही जी Ladki bahin योजना होती ही फक्त मतं मिळवण्यासाठी सरकारने केली होती का, आणि याचा लाभ महिलांना, त्या महिलांना कसा मिळाला?
हे बघा, जेव्हा ही योजना लॉन्च केली होती, घोषणा झाली होती, तेव्हा घोषणा झाल्यानंतर लगेचच 2-3 महिन्यानंतर विधानसभा निवडणुका लागल्या किंवा आचारसंहिता लागली. त्या आचारसंहितेमुळे कुठलंही त्या ठिकाणी काम करू नाही शकलो आचारसंहिता लागल्यामुळे. जशी आचारसंहिता निघाली, निवडणुका संपल्या, त्याच्यामध्ये पारदर्शकता आणण्याचा प्रयत्न किंवा तशा पद्धतीने कार्य शासनाने सुरू केलं. शासनाच्या लक्षात आलं की याच्यामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये बोगस म्हणून किंवा मग ज्यांना खरं आवश्यकता नाही आहे अशा महिलांना सुद्धा लाभ मिळतोय.
नाही.
त्यासाठी आता KYC करायला सांगितलेली आहे. येणाऱ्या म्हणजे मला वाटतं 2 महिन्यापर्यंत, ऑक्टोबर 31 पर्यंत आपल्याला KYC करायची आहे आणि ती KYC केल्यानंतर त्या ठिकाणी सगळी पारदर्शकता येणार आहे. जे खरे लाभार्थी महिला आहेत त्यांनाच त्या योजनेचा लाभ मिळणार आहे.
बरोबर. त्या ज्या लाभार्थी महिला आहेत त्यांना मिळेल. पण मला हे विचारायचं आहे की आतापर्यंत खूप साऱ्या महिलांना जवळजवळ 3,500 कोटीपेक्षा जास्त, 3.5 कोटी, सॉरी, 3.5 कोटी रक्कम जी आहे ती या महिलांना गेलेली आहे आतापर्यंत. सो ती परत घेण्याचा काही विचार आहे का? किंवा ही गेली हे पण चुकीचं आहे, हे पण सर्वसामान्यांचे पैसे आहेत जे त्यांना गेले.
मला असं वाटतं तर त्याचा निर्णय घेण्याचा अधिकार मला नाही आहे. मी आमदार आहे.
बरोबर.
महिला बालकल्याण ज्या मंत्री आहेत त्या या संदर्भातला निर्णय घेतील आणि त्यांची तशी चर्चाही मुख्यमंत्र्यांशी, उपमुख्यमंत्र्यांशी त्या ठिकाणी झाली असेल.
बरोबर बरोबर. आता तुम्हाला तुमच्या मतदारसंघासाठी, चिखलीसाठी पुढचे व्हिजन काय आहे, काय काय गोष्टी तुम्ही इम्प्लिमेंट करू इच्छित आहे?
मतदारसंघ हा ग्रामीण म्हणजे पूर्ण चिखली शहर जर का सोडलं तर बाकी जवळपास 132 गावं मतदारसंघाला जोडले गेलेले आहेत. ग्रामीण भाग आहे. ग्रामीण भागातल्या समस्या या शेतीशी निगडीत आहेत. शेतकऱ्यांना शेतरस्ते असतील, महिलांना गावामध्ये घरापर्यंत त्यांना पाणी मिळावं, ही एक खूप मोठी समस्या आहे. जिल्हा परिषदेचं शिक्षणाचा दर्जा त्या ठिकाणी आम्हाला उंचवायचा आहे. इन्फ्रास्ट्रक्चर जिल्हा परिषदेचं उत्तम द्यायचं आहे. बऱ्याचशा गावांमध्ये अजूनही स्मशानभूमी नाही आहे. म्हणजे या बेसिक ज्या गरजा आहेत त्या खूप मोठा बॅकलॉग ऍक्च्युली चिखली विधानसभेमध्ये आहे विकासाचा. माझ्या मतदारसंघामध्ये 150 175 दोन गावांना जोडणारे असे रस्ते आहेत की ते सरकारच्या नकाशावरतीच नव्हते, म्हणजे त्यांचं मॅपिंगच झालेलं नव्हतं आणि ते सरकारच्या नकाशावरती नसल्यामुळे कुठल्याही योजनेमध्ये ते बसत नव्हते आतापर्यंत.
नकाशावरतीच नाही. बर. हम्म. हम्म.
जिल्हा परिषद, पंचायत समिती निवडणुका लागल्या की तेव्हाच्या काळचे जे कोणी लोकप्रतिनिधी आहेत ते यायचे, लोकांचे सत्कार घ्यायचे, भाषणं करायचे किंवा तुम्ही जिल्हा परिषदला आमच्या सोबत राहा, पुढच्या 2 वर्षात तुमचा रस्ता करून देऊ.
हम्म. हम्म.
लोक पण विश्वास ठेवत गेले, पर्याय पण लोकांना नव्हता विश्वास ठेवल्याशिवाय, आणि तसं ते राजकारण चालू राहिलं.
हो. हम्म.
जेव्हा मी निवडून आले आणि मतदारसंघाचा पूर्ण अभ्यास केला तेव्हा ज्या प्रमुख मागण्या कुठल्या आहेत, मी 2014 पासून तर 19 पर्यंत मतदारसंघामध्ये फिरलेले आहे. जिल्हा परिषदेला महिला बालकल्याण सभापती असताना माझा प्रवास व्हायचा.
तर प्रमुख समस्या अशी होती की म्हटलं मग हे रस्ते झाले कसे नाहीत? तर थोडासा अभ्यास केल्यानंतर लक्षात आलं की ते नकाशावरतीच नाहीयेत.
हम्म.
नकाशावरतीच नाही तर कुठल्या योजनेतच बसू शकत नाही.
बरोबर.
सगळ्यात पहिले आम्ही दोन गावांना जोडणारे जे रस्ते आहेत ते त्याचा एक प्रस्ताव तयार केला. तो प्रस्ताव मंत्रालयामध्ये पाठवला, त्याच्यावरती नंबरिंग आलंय, सरकारच्या नकाशावरती आलंय. आणि आता केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, जिल्हा परिषद असेल, अशा विविध योजनांमधून ते रस्ते आम्ही पूर्ण करत आहोत. पहिल्या टप्प्यामध्ये 142 आमचे रस्ते आम्ही घेतले. 142 रस्त्याचा प्रस्ताव आम्ही घेतला. 142 पैकी 70 ते 75 रस्ते आम्ही पूर्ण केलेले आहेत आणि हे सगळं 2 वर्षामध्ये झालेलं आहे.
हम्म.
आता जसे जशा आम्हाला फंड मिळतोय तसे तसे हे सगळेच रस्ते आम्ही कुठल्या ना कुठल्या योजनेमध्ये घेत आहोत. मतदारसंघामध्ये बरेचसे काही ठिकाण असे होते की पैनगंगा नदीला म्हणजे येळगावच्या धरणावर धरण भरलं, डोर ओपन केलेत की त्या ठिकाणी पूर यायचं.
हम्म.
आणि मग पेठ असेल, सवना असेल, मतदारसंघातली मोठी गावं आहेत, मग ती गावांची पूर्ण कनेक्टिव्हिटी तुटायची.
हम्म.
तर त्या ठिकाणी ब्रिजेस आम्ही केले.
हम्म.
2-3 वर्षाआधी त्या पेठच्या पुलावरती एक तरुण वाहून गेला होता, एक महिला वाहून गेली होती. आता या वर्षी पूर आला, परंतु खालचा जो जुना पूल आहे त्या पुलाच्या वरती पाणी गेलं, परंतु हा नवीन पूल असल्यामुळे कुठलीही जीवितहानी त्या पेठच्या पुलावरती झाली नाही.
हम्म.
सवना गावामध्ये खूप मोठा पूल आम्ही तयार केला. म्हणजे ज्या बेसिक नीड आहेत पहिले त्या बेसिक नीड मला वाटते पूर्ण केल्या पाहिजे आणि मग त्यानंतर वेगवेगळे प्रोजेक्ट्स त्या ठिकाणी राबवले पाहिजे.
हो.
जसं की आता आम्ही सध्या प्रोजेक्ट हाती घेतलेला आहे ग्रामीण भागातून खूप मोठ्या प्रमाणामध्ये आणि खास करून विदर्भ मराठवाड्यामधून खूप मोठ्या प्रमाणामध्ये मुलं स्पर्धा परीक्षेच्या तयारीसाठी पुण्याला येतात.
बरोबर.
त्यातल्या खूप कमी मुलांना यश मिळतं.
हो.
ज्यांना यश मिळत नाही ते नैराश्यामध्ये जातात आणि पुण्यात राहिल्यानंतर इकडची लाईफस्टाईल पण थोडीशी त्यांना ती चांगली वाटायला लागते किंवा मग ग्रामीण भागात आल्यानंतर पुन्हा त्या लाईफस्टाईलमध्ये जाणं त्यांना कठीण जातं आणि मग असंच नैराश्य येतं आणि मग नैराश्यातून नको ते पावलं उचलले जातात, खर्च सुद्धा त्या ठिकाणी वाढतो, परिवारापासून दूर राहावं लागतं.
करेक्ट. कठीण होतं. हम्म.
तर आम्ही आता तालुक्याच्या ठिकाणीच चांगल्या अभ्यासिका देत आहोत. त्या अभ्यासिकेच्या माध्यमातून त्यांचे 2 पैसे पण वाचतील, परिवाराशी त्यांचा कनेक्ट राहील आणि त्यांची जी काही शेती वगैरे असेल किंवा शेतीला पूरक एखादा जोडधंदा असेल तर जोडधंदा इथे करू शकतील.
बाहेर जायची गरज नाही. बरोबर. आणि पुण्यासारख्या ठिकाणी जायची गरज नाही पडणार, तिथे खर्चही असतो तो.
जाण्याची गरज नाही, खर्चही जास्त राहतो, सगळ्याच गोष्टी आहेत.
बरोबर. करेक्ट. म्हणजे तिथेच राहतील तालुक्याच्या ठिकाणी आणि तिथे
आणि सायमल्टेनियसली अभ्यासासोबत शेतीकडे पण लक्ष राहतं, एखादा उद्योग असेल आई वडिलांचा त्याच्याकडे पण लक्ष ठेवता येतं.
शेतीकडे लक्ष होऊन जाईल. बरोबर. तुम्ही विदर्भातून आहात. विदर्भातून अजून एक मोठं नाव जे फक्त भारताच्याच, फक्त भाजपच्याच नाही तर भारताच्या राजकारणामध्ये खूप मोठं आहे, ते म्हणजे Nitin gadkari.
मध्यंतरी नितीन गडकरीवरती, त्यांच्या मुलांवरती खूप सारे आरोप झाले E20 बद्दल. म्हणजे त्यांच्या मुलाची जी कंपनी होती त्याचा जे शेअर्स आहेत 40चे शेअर्स 600च्या वरती गेले, म्हणजे 15-16 पट त्या गेले. आणि इथेनॉलची काही कंपनी वगैरे होती, तर त्यावरती तुमचं काय टेक आहे किंवा त्यावरती तुम्हाला काय वाटतं की खरंच त्यांनी काहीतरी लाभ मिळावा मुलाला म्हणून असं काही केलं?
गडकरी साहेबांना एक व्हिजनरी लीडर म्हणून पाहिलं जातं.
बरोबर.
आज भारत जो आपल्याला भारतामध्ये जी प्रगती दिसत आहे किंवा जी डेव्हलपमेंट दिसते त्याच्यामध्ये खूप मोठा वाटा गडकरी साहेबांचा आहे, त्यांच्या कार्याचा आहे. पूर्ण भारतभर रस्ते असतील, ब्रिजेस असतील, टनल्स असतील, त्यांनी केलेले आहेत. आणि मला असं वाटतं त्यांचं कर्तृत्व न बघता विरोधक चुकीच्या पद्धतीने त्यांच्यावरती टीका करत आहेत. त्यांना टीका करायची असेल तर रीतसर त्यांनी कंप्लेंट केली पाहिजे, त्याच्यावरती चौकशी नेमल्या जाईल, जे काही त्यांच्यावरती आरोप झाले असतील ते आरोप त्या ठिकाणी सिद्ध होतील. परंतु त्यांचं कर्तृत्व झाकण्यासाठी अशा पद्धतीने टीका करणं खास करून परिवारावरती ते मला योग्य नाही वाटत.
कर्तृत्व तर आहे, त्याच्यामध्ये काही दुमतच नाहीये, पण या गोष्टी देखील सगळ्यांसमोर आहेतच ना की त्या कंपनीचे शेअर अगोदर काय होते आणि नंतर त्या ज्या गोष्टी वाढल्या, त्यावरती अजूनही काही एक्सप्लेनेशन प्रॉपर नाही आलं.
मग मी तेच म्हटलंय, ज्यांना कोणाला त्याच्यामध्ये चुकीचं वाटत असेल त्यांनी रीतसर कंप्लेंट केली पाहिजे. त्याच्यावरती सरकार चौकशी नेमेल, चौकशी नेमल्यानंतर जे काही सत्यता येईल त्या सत्यतेनुसार त्याच्यावरती कारवाई केली जाईल.
बरोबर. तुम्हाला आता भाजपमधलं सगळ्यात आदर्श व्यक्ती कोण वाटतं?
भाजपमध्ये बरेचसे नेते आहेत, मोदीजी आहेत, गडकरी साहेब आहेत, फडणवीस साहेब आहेत, चांगलं त्यांचं कार्य आहे. छोट्या छोट्या कृतीमधून ते समाजाला संदेश देतात.
बरोबर. फडणवीसांबद्दल अजून एक मागच्या काही दिवसांमध्ये खूप वादाचा विषय राहिला, आरक्षणाचा मुद्दा होता. फडणवीसांनी आरक्षण दिलं, सगळ्यांनी, सगळ्या महाराष्ट्राने त्याला त्याचं कौतुकच केलं. बट अजून एक गोष्ट आपण पाहिली की Jarange Patil उपोषणाला बसले होते, त्यानंतर आरक्षण वगैरे मिळालं, बट नंतरच्या काही काळामध्ये पूर्ण महाराष्ट्रभर फडणवीसांचे पोस्टर दिसले. प्रत्येक 500 मीटरवरती, 400 मीटरवरती त्यांचे पोस्टर होते. न्यूज पेपरमध्ये फ्रंट पेजवरती त्यांचे आर्टिकल्स, फोटोज वगैरे वापरले. काही तर न्यूजपेपरने हे सांगितलं की या पूर्ण कॅम्पेनिंग मध्ये 40-50 कोटी PR मध्ये त्यांनी खर्च केले, तर हे कितपत योग्य आहे?
मला वाटते त्यांनी ते खर्च केलेले नाही आहेत, ते कोणी लावलेत काय लावलेत ते जरा तपासलं पाहिजे. फडणवीस साहेबांच्या PR कडनं किंवा त्यांच्याकडनं पर्सनली हे काही झालेलं नाहीये आणि त्यांनी त्याचं एक्सप्लेनेशन सुद्धा दिलेलं आहे महाराष्ट्राला.
बरं.
आता मी लास्ट एक काही प्रश्न तुम्हाला विचारेल. आपल्या भारताच्या राजकारणामधले मी काही नेत्यांचे नाव घेईल, तुम्हाला त्यांच्याबद्दल बेस्ट क्वालिटी काय वाटते ते सांगा. नरेंद्र मोदी,
व्हिजनरी लीडर, डेव्हलपमेंटचं व्हिजन असणारा लीडर,
अजित पवार.
प्रशासनावरती खूप चांगली पकड.
पण त्याच वेळेस त्यांचे वक्तृत्व ज्यावेळेस ते बोलतात ते देखील खूप व्हायरल होतात, चर्चेचा विषय ठरतात.
दादांचं व्यक्तिमत्व, दादा कधीच असे मागे एक पुढे एक असं बोलत नाही.
हम्म हम्म
जे काम होणार आहे, जे कायद्याच्या चौकटीत बसतं ते काम झालंच पाहिजे असा त्यांचा आग्रह असतो. आणि जे काम होऊ शकत नाही त्याच्या बाबतीमध्ये स्पष्टपणे सांगणारे पण व्यक्तिमत्व जर कुठलं असेल तर ते अजितदादा आहे.
बरोबर.
स्पष्ट वक्ते आहेत आणि त्यांचा तो स्पष्ट वक्तेपणा इतरांपासून त्यांना कुठेतरी वेगळ्या ठिकाणी पण ठेवतोय.
बरोबर. देवेंद्र फडणवीस,
अतिशय संयमी, प्रचंड ग्रास्पिंग पॉवर, संवेदनशील नेतृत्व.
शरद पवार.
पवार साहेबांचा आणि माझा जास्त काही संपर्क आलेला नाही आहे. मी जेव्हा राजकारणामध्ये आले तेव्हा पवार साहेब महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये नव्हते, त्याच्यामुळे माझा काही जास्त संपर्क आलेला नाही.
पण तरी तुम्हाला असं वाटत असेल की
परंतु तरी पवार साहेबांना खूप काम करण्याची संधी त्या ठिकाणी मिळालेली आहे. महाराष्ट्राचे कृषी मंत्री म्हणून, आपले भारताचे कृषी मंत्री म्हणून राहिलेले आहेत, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री म्हणून राहिलेले आहेत. त्यांच्या काळामध्ये त्यांनी चांगले निर्णय घेतलेले आहेत, परंतु अधिक चांगले निर्णय घेतले असते कृषी मंत्री असताना तर त्यांच्या काळामध्ये जे विदर्भात शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरू झाल्या असत्या तेव्हा जर रोखता आल्या असत्या तर मला वाटतं ते सत्र कुठे थांबलं असतं.
बरोबर. अमित शहा.
अमित शहा साहेब खूप कर्मठ नेते आहेत. प्रखर हिंदुत्ववादी विचारधारा घेऊन काम करणारा एक नेतृत्व आहे भारतीय जनता पार्टीमध्ये.
बरोबर. एक लास्ट मेसेज तुम्ही ऑडियन्सला काय द्याल, जे काही महिला पाहत असतील, मे बी त्या हाऊसवाईफ असतील, काही जॉब करत असतील, तर महिलांसाठी तुम्ही काय मेसेज द्याल
राजकारणामध्ये
राजकारणाबद्दल किंवा इव्हन जनरल लाईफ बद्दल देखील?
महिलांमध्ये खूप चांगली सहनशीलता आहे, प्रामाणिकपणा आहे, मेहनत करण्याची त्यांची तयारी आहे. तर त्यांना संधी मिळाली पाहिजे, प्लॅटफॉर्म त्यांना मिळाला पाहिजे, त्यांच्यावरती विश्वास ठेवला पाहिजे आणि सगळ्यात महत्वाचं फॅमिलीचा भक्कमपणे सपोर्ट त्यांना पाहिजे.
बरोबर.
आणि हे सगळं असताना स्वतःच्या पायावरती ती उभी राहण्यासाठी एक फायनान्शियल स्ट्रॉंग सपोर्ट सुद्धा आवश्यक आहे.
बरोबर.
फायनान्शियली म्हणजे आपण बघतोय ग्रामीण भागामध्ये, म्हणजे मुंबई, पुणे, नागपूर, नाशिक या शहरी भागातल्या महिला आणि ग्रामीण भागातल्या महिला खूप तफावत आहे. ग्रामीण भागातल्या महिलांना बँकेत जायचं कसं किंवा अकाउंट काढायचं कसं इथपासून त्यांना शिकवावं लागतं किंवा त्यांना कधी संधीच मिळाली नाही.
बरोबर.
मोदीजींची जनधन ती योजना आणि त्या योजनेच्या माध्यमातून बँकांमध्ये त्यांचे अकाउंट उघडले गेले, त्यांना बँक कशी राहते, व्यवहार कसा होतो ते समजलं गेलं आणि तिथून आर्थिकदृष्ट्या त्या साक्षर सुद्धा व्हायला सुरुवात झालेली आहे. आता Ladki bahin सारखी योजना आहे, विविध योजना आहेत, म्हणजे केंद्र सरकारच्या आहे, राज्य सरकारच्या आहे. त्या योजनांच्या माध्यमातून, बचत गटाच्या चळवळीच्या माध्यमातून महिला खूप चांगल्या पद्धतीने काम करत आहेत. परंतु याच्यासोबतच त्यांना प्लॅटफॉर्म सुद्धा मिळाला पाहिजे.
बरोबर.
आज आम्ही ग्रामीण भागामध्ये बघतो, खूप म्हणजे प्रत्येक गावामध्ये 5-25 बचत गट आहेत, परंतु बचत गटापुरताच ते मर्यादित राहत आहेत.
बरोबर.
त्या बचत गटाच्या माध्यमातून एखादा उद्योग केल्यानंतर त्यांच्या त्या उद्योगामधून जी एखादी वस्तू तयार होते ती विकण्यासाठी त्यांना प्लॅटफॉर्मच मिळत नाही आहे. तर अशा काही गोष्टी आहेत की ज्याच्यावरती अजूनही काम करण्याची आवश्यकता आहे. म्हणजे शेवटी एकच आर्थिकदृष्ट्या साक्षर आणि सक्षम असणं गरजेचं आहे. कुठलंही क्षेत्र असू दे, मग ते राजकारण असू दे किंवा उद्योग व्यवसाय असू दे किंवा हे बचत गटाच्या माध्यमातून एक स्वतःचा स्वतंत्र अस्तित्व तयार करायचं असेल ते सुद्धा असू दे.
बरोबर. तर तुमच्या मतदारसंघासाठी असं काही तुम्ही संकल्पना करतायत का जेणेकरून त्यांना एक प्लॅटफॉर्म मिळेल तिथल्या महिलांना?
हा, खरं तर शासनाची स्कीम आहे, परंतु ती स्कीम महाराष्ट्रामध्ये कोणी राबवली नाही. ती मी माझ्या मतदारसंघामध्ये राबवली. ज्या आमच्या लाडक्या बहिणी आहेत त्या लाडक्या बहिणींच्या लाभार्थ्यांचं संघटन करण्यासाठी सहकाराच्या माध्यमातून Ladki bahin पतसंस्था उघडण्याचं धोरण शासनाने जाहीर केलं.
बरं.
प्रत्येक तालुक्याला एक ही पतसंस्था असावी अशा पद्धतीचे आदेश सहकार विभागाला दिले. दुर्दैवाने कोणी पुढे आला नाही, परंतु महाराष्ट्रातनं पहिली Ladki bahin पतसंस्था ही आम्ही चिखलीमध्ये सुरू केली, तेव्हा भाऊ Ladki bahin पतसंस्थेच्या माध्यमातून. आता या पतसंस्थेच्या माध्यमातून आम्ही लाडक्या बहिणींचे त्या ठिकाणी डिपॉझिट घेणार आहोत, त्यांना कमी व्याजदरामध्ये कर्ज उपलब्ध करून देणार आहोत. याच पतसंस्थेच्या माध्यमातून मुंबई, पुण्यासारख्या ठिकाणी त्यांना प्लॅटफॉर्म सुद्धा भविष्यामध्ये उपलब्ध करून देणार आहोत. आता रक्षाबंधनच्या दिवशी आम्ही त्याचं उद्घाटन केलेलं आहे.
उद्घाटन केलं.
भविष्यामध्ये जसं जसं आमचं डिपॉझिट वाढेल तशा तशा पद्धतीने चांगल्या पद्धतीने महिलांना म्हणजे बचत गटाच्या चळवळीतून एक चांगलं उद्योग धंद्याला ते कशी लागेल त्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहोत.
Thank you so much तुम्ही Bol Marathila टाइम दिल्याबद्दल.
Thank you. खूप खूप धन्यवाद.
तुम्हाला पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा.
Thank you.